तुझं नवीनच mobile.
करायचा गायब.
अरे mobile बिबाईल आहे. थांब, लागतोय लागतोय. फोनच ना उचलत तो. गेला mobile गेला, खिशातून काढून घेऊन गेला. याने बघितला तरी आणि उठवला नाही.
आकाशने, ए मी नाही, आकाशने बघितला.
ए आज तुम्हाला सांगितलं.
मग बर्थडे कवा तुझा? नाही रे, असा तुझ्या आयसला गिफ्ट द्यायचा आहे ना, म्हणजे जावई म्हणून मी. नको नको, चैनीचं लागलं.
ये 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 फॅन्स माझ्या मागे फिरत असतात.
पैसा कम हुए खत्म नाही गाईज. हे घ्या तुम्हाला गाईज.
गाईज, मला या.
बाथटब मध्ये तुला झोपवला तर दिसणार नाही, तू काळाच आहे. ब्लॅक ब्लॅक सा टॉपचा ते लागेल मामा. ये छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराजांचं पूर्ण हे बनवलंय का बघ ना, पूर्ण महाराजांचं बनवलंय. तर हॅलो गाईज, तर परत एकदा स्वागत तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. New member added. <laughs> तर काय नाही, असं टाइमपास ब्लॉग चालू केला, दोन तीन दिवस काहीच अपडेट नाहीत. तर बरं चला आज ब्लॉग घेऊया. आणि आता जाणार आहे आम्ही जरा वेळात खेळायला क्रिकेट. आम्हाला आहे ना एक व्हिडिओ बनवायची आहे क्रिकेटची, तर जाणार आहे. थांबा जरा, फोन येतोय. कुठला का? Good morning. चल ये, चल जायचं व्हिडिओ बनवायला. काय पाहिजे तुला?
काय नाही.
बोल ना.
Oats oats.
भाईनी नवीन नवीन जिम लावले तर भाईला ओट्स पाहिजेत.
येस.
असं मी पाहुण्यांना देत असतो. पण
बापरे या, thank you. मी नाही नाही म्हणत.
काय करतोय रे?
चॉकलेट आहे का रे? चला, गायब करायची वेळ आली. जास्त झालं का रे?
नाही घे ना पाहिजे.
नाही, बस झालं एवढं. अरे जास्त झालं.
अरे घे जा खाऊन त्याचं. गाईज बघा आमची बॅट या वर्षीची नवीन वाली, कसा टॉपचा हतियार.
असा गदा
बघू आता चल. हे बघ, good night, sleeping mode.
P M आहे का?
हे पीएम उठ रे. रात्री लय मारलंय वाटतं कोणीतरी.
नको रे, सोड रे.
हे बॉलिंग बघ कसं टाकतंय हे बुमरा. ये तेरी बँड तेरे. हे बॉल गेला बरोबर. ऐक जा ना, झोप जा ना बाजूला, नाही चादर आणून दे त्याला. नाही तर बघतोय मजा घेतोय ना.
बापरे.
निघलाय कोणता नातेवाईक.
बाव्याचा
बाब्या बघ, शक्यता तुझी जास्त आहे.
तुझं नवीनच mobile.
करायचा गायब.
अरे mobile बिबाईल आहे. चल
गटकरण जास्त आहे.
आमच्या दोघांना एक एक बॉलची चॅलेंज आहे. त्याने सिक्स मारला नाही तर तो मला पाचशे देणार.
हम्म.
गाईज, शेवटी आता mobile चोरीला गेला, खिशातून काढून घेऊन गेला. याने बघितला तरी आणि उठवला नाही.
आकाशने, ए मी नाही, आकाशने बघितला.
ए आज तुम्हाला सांगितलं.
फोन लगा, हे फोन लगा, देख लागतोय लागतोय.
अहो मला तू काय
कुठे राहतो?
तेच डोंगरीला.
डोंबिवलीला कुठे राहतो तू? तुझा मित्र होता का इथं कोण?
हे नाही नाही.
मग
भेटेल तो.
फोनच नाही उचलत तो. गेला mobile गेला. कुठला mobile होता?
रेडमी.
रेडमी. चल रेडी झाला तो आता, गेला.
दोन बॉलात एक मारायचं माझ्याकडून एक मोजिटो तो ना
जादू टोना भाई यांनी कुठला तरी जडीबुटी. एक बॉल एक बॉल मध्येच काम पच्चीस रे.
तर चला काय, याची बॉलिंग झाले. नल्ला बॉलर होता ह्यो.
ए
<laughs> आम्ही आता खास बॉलर मागवलाय मला बॉलिंग साठी. जाम उशीर केला रे भाऊ.
कॉलेजला होतो.
घे चल.
काहीतरी व्हिडिओ डिलीट केली माहिती का यांनी? याला बोल्ड केला, याला बोल्ड आणि व्हिडिओ डिलीट केली यांनी.
अरे बोल्टची व्हिडिओ डिलीट केली.
याला बोर्ड गेलाय,
शीट यार.
तो नाही का तो थारा भाई जोगिंदर, व्हिडिओ डिलीट.
तीन चॅलेंज हरला, तीन चॅलेंज,
छत्तावर गेलाय.
तीन बॉल डॉट झालेत गाईज. भाई फुल तावात आहे. नको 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 नको.
चांगला खेळतो बॉलर.
काय मित्राबद्दल असं बोलतो.
आंघोळ करून आला.
ना सिरम लावलाय नवीन, बघितला नाही का?
अरे मग इथं काय लावलंय?
इथे काय सिरम आला आज.
पावडर लावले. हात दाखव, हात दाखव. अरे हाताला पावडर बघ एवढी.
पाणी पाणी इकडे ना.
येता येता रेडी होत होता का?
हा हा
तर चला काय, कधीपासून थांबलेलो आम्ही, तर आता निघतोय.
यश आहे, ओला आहे का?
ओला असेल ना थांब.
आहे ना, मग रात्री जाऊ घेऊन अंबरनाथला डेकोरेशन बघायला जाऊ ना.
हा कुठे चाललंय का रे? जवळ जवळ डेकोरेशन बघायला जातो रे.
हा ठेवलाय अजून माझ्यासाठी ठेवलाय आज बघायला.
हा पीएम झाला, अर्धा तास झाला पीएम तिकडे थांबलाय ब्रिजवर.
नाही थांबलाय रे बाबा, मी होतो मी तिथूनच आलो ना ब्रिजवर ना.
अरे ब्रिजवर आहे तू. अरे नाही ना बाबा, कधीचा थांबलाय तो.
अरे तुला दिसला नसेल तो अंधारात.
मग काय
तो दुनियाचा खोटा अंधारात दिसला नसेल. हा ते पण बरं आहे.
ते जाऊ दे चल. आकाश तुला एक प्रश्न विचारू का?
काय?
विचारू का सांग?
हा विचार पण चांगला असला पाहिजे प्रश्न.
हा समज तू अंबानीचा पोरगा असशील, हा तू कुठली गाडी घेशील?
हा लॅम्बोर्गिनी.
बाप चेंज केला रे एका गाडीसाठी.
अरे यार.
ये ये ये.
फॅन्स माझ्या मागे फिरत असतात. भाई एका ऍप वर पाच हजार रुपये भेटले जाड्याला.
पाय फुल शेड झाला.
जाम शेड झालाय. बन्यान तरी असेल का? बन्यान बन्यान तरी दे.
हा असेल असेल,
रात्री झोपायला लागेल.
नाही जिमला आता काहीच आम्ही जिम लावले.
आपण घेऊया.
हे चल केळी घेऊ चल. पहिला दिवस आहे जिमचा आजचा, आणि आज केळी बी खायला लागलेत पोरं.
बॉडी बनवणार बाय.
ए चिकट चिकट काय लागतो चुका पण एवढा. हा
हे गुळ आहे सांगत.
चला डीमार्टला जाऊ.
चला गाईच कंटाळा आलाय, चालू आहे डिमांडला बघू. हे इथंच जाऊ ना टाइमपास करायला तिकडे. चल ना गाईज, आम्ही जाणार होतो डिमांडला, पण आता याने आणलाय आम्हाला डायरेक्ट अंबरनाथला. काय बघायला आलोय?
डेकोरेशन गणपतीचा.
कसला गणपती आहेत अजून?
नाही गणपती
म्हणजे डेकोरेशन बघायचं फक्त. रॉट व्हीलर आहे का आपल्याकडे पण आहे तसा रॉट व्हीलर? तोंड तसंच आहे बघ ना, असा गोल आहे एकदम.
ए कुठला आहे? रॉट व्हीलर आहे?
रॉट व्हीलर सेम तुझ्यासारखा तोंड असतं त्याचा.
नाही रे माझा
अरे हो रा बाबा बघ.
पण त्याचा चांगला आहे रे.
काय बोलला? त्याला चांगला आहे बोलतो तुझ्यापेक्षा. हो हो बाबा स्विमिंग पूल मध्ये गेला तो गाड्या.
हे पाणी परत जातं का वरती?
गणपतीचा इथं बघ पिंडी आहे. इथं पावसाला आला वाटतं.
अंगावर.
सा टॉपचा
दे ना आकाश मामा mobile.
हे मग असं काहीतरी कर ना. हा असं काहीतरी कर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
काय हे नाही घरात बनवलं.
सगळं ठेवलंय, सगळं सगळं ठेवलंय सगळं.
हा चालेल, घेते आता काय.
यम तलवार घेतो का? महाराजांचं पूर्ण हे बनवलंय का बघ ना, पूर्ण महाराजांचं बनवलंय. नाही तर आपल्याला कशा लागतात डिझाईन वाल्या फुल एकदम शोकेस ना.
आपल्याला कसं जगामगा
मला बघा काय दाखवते.
अरे बाई, ते बाथरूम दाखवते.
बाईक बाथरूम दाखवला आणलंय. हे बघूया. ओ बाटप अंग धुतलाय का?
हो
अरे इथे रिंग लाईट पण
कडक आहे. Hello guys, welcome back to my YouTube channel.
काहीच मला या
Bathtub मध्ये तुला झोपवला तर दिसणार नाही, तू काळाच आहे.
ब्लॅक ब्लॅक येते.
मला इथं झोपायचं आहे.
जाड्याला जाड्याला तू झोपला तर दिसणार नाही पण.
हा हा दाड्याला
हर हर महादेव किल्लेदार.
सांगत नाही तो बोलतो ना सोडणार ते ते एकच एकदा होतं.
स्वतःच मंदिर आहे घरात, स्वतःचा मंदिर.
गणपती बाप्पा.
मोरया
मोरया मंगलमूर्ती
मोरया. चला चला.
उंदीर मामा की.
जय.
अरे आता कावळा आहे.
ऐक, कावळा बोलतो. हाय माय फ्रेंड.
अरे बाप रे.
हाय गाईज, कुठे गेलेले तुम्ही गाईज?
का तुझ्या शोधात आलोय मी, तुझ्या शोधात आलोय.
हा
एकदा वाजव ना. टाराडा उडू वाजव ना, वाजव ना.
नाही ना, विसरलो ना भाई. याला बोलतात बाजा.
विसरला ह्यो काय नाही, पैसे जमा करायला जातो यांच्या मागे.
हे बघा गाईज, पैसा कम हुए खतम नाही गाईज.
दाखव आपलं बंडल दाखव. गाईस
हे घ्या तुम्हाला गाईज.
हा ब्लॉग कंटिन्यू ठेवू उद्या पण, कारण की ब्लॉग काय एवढा झालाच नाही. आणि असेच रोजचे डेली ब्लॉग घ्यायचे असेल तर कमेंट करून सांगा आम्हाला का डेली ब्लॉग घेत जा. किती कमेंट पाहिजे तरी तुला? जरा नीट हिशोबात बोल.
तुला
तीस तीस तरी कमेंट करा का असे ब्लॉग पण टाकत राहा, तर मग असे ब्लॉग पण टाकेन.
अरे बरं एकाने
नाही तर आम्हाला असं वाटतं का तुम्ही बोर व्हाल म्हणून आम्ही असे ब्लॉग टाकत नाही.
अरे बरं
एकाने तीस कमेंट करू नका, पंधरा जण करा, दोन दोन करू तरी चालेल
चालेल चालेल चालेल आम्हाला.
म्हणजे तरी आम्ही असे ब्लॉग टाकू. म्हणजे आहे रोजचा अपडेट असा असा.
पंधरा फेक अकाउंट बनवायला लागतील आता.
चला भेटूया उद्या. गुड मॉर्निंग गाईस. तर आता चाललोय जिमला आणि बघा सगळे एकत्रच आहेत. आमचा ट्रेनर पण इथे आले नवीन गाडी जिमला. आमचा ट्रेनर पण बरोबरच येतोय आमचा. असे पाहिजे ट्रेनर एकत्र यायला. झोपेतून उठलोय भाई, डोले बघा कसे झाले. आंघोळ बिंगोल करत ना असंच जातो, घरी जाऊन आंघोळ करायची. घसा दुखतोय बेकार. तुमचं काय दुखतंय का रे?
हा दुखतंय ना.
काय दुखतंय?
पाय पाय दुखतायत, हात दुखतायत.
तुला दुखतोय गाड्या काय? बस बाकी काय नाही. चल मग आज हेवी करायला लावतो. म्हणजे काहीतरी दुखलं पाहिजे ना रे, उगीच जाऊन फायदा नाही जिमला. पाय दुखत नाही रे, मेन आहे ना चेस्ट दुखत, बायसेप.
बघू पुढे.
दिली बघा ही आमची जिम आहे. आयरन ऍप्स तर दाखव.
ऍप्स नाही आहेत, गेले आता.
हे झाडे आपले ऍप्स दाखव.
फॅमिली बॅग आहे.
दाखव तर. नाही तर असून बघ
अरे फॅमिली बॅग
बाबा.
बस बस एवढेच आहेत.
पाहिले पार्ले पार्लेचे बिस्किट आहे भाई. त्याने अजून कपडा ना काढला का?
अरे भाई चल मी जातो.
याच्यामुळे मी जिम लावले. तुझ्यासारखे असते ना, मी जिम सोडून उघडा फिरलो असतो. काढायची रे बघ, बघितलं का त्याला तोंड बघ.
बस बस बस.
अशीच पाहिजे, अशीच पाहिजे.
येऊ का? तुमचा आशीर्वाद.
हॅपी बर्थडे, thank.
Happy birthday.
काय रे भाई, बरं नाही मला.
Vada pav.
नाही झेपत ते नाही करायचं ना माणसाने. मारत आहे का? आज तरी डीमार्टला जायचं बोलतोय, पण प्लॅन टाइम कॅन्सल होतो.
बाहेर नाही, तुमच्यावर ते तुम्ही प्लॅन कॅन्सल करता रे. नको.
लाईन
अडकन तुझी पण पण येऊ खोलमला हट खोलमला.
ये ना. काय आलं?
No, I am not interest for
माझ्या इकडे काय येतं पण
I am not interest for your question. थांब, लागल बिगल ना ब्लॉग मरल माणूस हसो.
व्योम.
याकाच्या थोडं ना.
बडी होशियार खुशी.
नको नको, चैनीचं लागलं.
कन्फ्युज केलं रे.
पाच पॉईंट मला पडायला ना त्या साईडला.
दहा घे चल.
हम्म.
तिला नेऊ ना व्हिडिओ बनवायला.
अरे पण मी नसणार ना तिच्यासोबत, मी एकटीला सोडत नाही ना तिला.
माझ्या विश्वास ठेवा.
विश्वास ठेवायला या दुनियावर विश्वास ठेवू शकतो रे आपण.
हम्म हम्म
आपली पोर आहे, आपल्या लक्षात ठेवायला पाहिजे ना.
याच्यावर कोण विश्वास ठेवेल?
असल्यावर विश्वास ठेवा तुम्ही बिनधास्त.
कोण असेल तर मी पाठवेल मग.
चालेल चालेल. मग बाकी तुम्ही बरे आहेत ना?
घरी हा घरी कोण कोण असते?
तुम्ही आमच्या का
हम्म.
आमच्या घरी सगळे आमच्या घरचे असतात ना, म्हणजे पप्पा, सगळ्यांची लग्न झाली ना.
आपण कोण कोण वगैरे.
मग मला आता एकट्यालाच असं ठेवले हवी.
नाही, एकटा कसा राहशील?
हो, मग आई आहे ना, कपडे धुवायला आईच धुते ना माझं. ते डाग लागला होता मला असून ते आई.
बरोबर आईला. हम्म.
तुझा कलर लागला,
चालेल चला.
हा चालेल. ए मृणाल.
अरे पागल, तिची एस आहे हो तरी.
कपड्याला डाग लागला बोलत. शंभर टक्के काळा डाग असेल तो याचाच असेल, याच्या अंगाचाच कलर लागला असेल.
अरे मी तिला बरोबर करणार. हा काय पण मी काय बोलतो, मी तिला बरोबर गणवीत घेतली नाही, हसते पागल सारखं.
प्रँक कॉल केलते, पाच ते सहा कॉल केले, पण एक पण कॉल उचलला नाही.
पण काय कसा वाटला तुम्हाला? चांगला वाटला ना?
आणि उचलला तो तिच्या आईने उचलला.
आता दुसरा.
दुसरा.
बाबा, तुझी आठवण मला जाम येते गो. तू फोन, माझा फोन बी ना उचलला तुम्ही.
काय बोलतोय? अरे नाही, फोन मध्ये रिचार्जच नाही आणि तो वायफाय मधून कॉल केला.
बाबा, मग चौदाची तरी मारायची ना.
काय करतोय, कसं आहेस?
I am fine, you as flag Q.
नाश्ता झाला?
नाश्ता नाही इथं समोसा खाला पहिले. मग बर्थडे कावा
सगळे बरे आहेत. हा, माझा बर्थडे होऊन गेला, फिफ्टीन ऑगस्टला होता.
तुझा नाही रे, असचा.
हा.
अस अस आईचा.
आईचा ट्वेंटी फोर ला का?
हा, तुझ्या आयसला गिफ्ट द्यायचा आहे ना, म्हणजे जावई म्हणून मी.
अरे बापरे, तू बापरे.
का रे असं?
किती जणांना बर्बाद करील.
बोल.
मग बाकी डीपी डीपी भारी आहे गो. कवट्या माकडचा सिम्बॉल ठेवले वरते तोंडाजवळ कला.
कुत्रे.
<laughs> नाही ग, मी कुत्रा नाही ग, कुत्रा भुकातो, मी बोलतो.
हा बोल.
ए, तुमचा गाव कुठला ग?
बोर करते, बोर एकदम.
ऐक ना, आज आवाज भारी आहे तुझा गोड, काय खाले असं?
हा बोल. काहीच नाही.
नाही, बोर करते, बोर करते, बाय.
प्लॅन कधी करणार आहे? हॅलो.